परिषद प्राथमिक शाळा धामणगाव आवारीच्या 134 विद्यार्थ्यांनी आज MH मराठीच्या स्टुडिओला भेट दिली. मुलांनी प्रत्यक्ष MH मराठीच्या स्टुडिओमध्ये येऊन बातम्यांमधील विविध गोष्टी अनुभवल्या. विद्यार्थ्यांना बातमी तयार करण्याची प्रक्रिया, अँकरिंग आणि स्टुडिओ कामकाज याचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. त्यांना पडलेल्या प्रश्नांचे योग्य निराकरण MH मराठीच्या टीमकडून करण्यात आलं. या भेटीदरम्यान शाळेचे मुख्याध्यापक विजय गोरडे सर, शिक्षक Bhor sir, Madhuri Lahamte madam, Vikram Gaikar sir, MH मराठीचे संपादक Ganesh Awari, अमोल पवार, पत्रकार श्रीनिवास रेणुकादास, आकाश भालेराव हे उपस्थित होते. या स्टुडिओ सहलीसाठी विद्यार्थ्यांना 2 बसद्वारे आणण्यात आलं होतं, ज्यांचं आयोजन विक्रम नवले यांनी केलं होतं. मुलांसाठी हा अनुभव प्रेरणादायक ठरला, तसेच माध्यम क्षेत्रातील माहिती त्यांना मिळाली असं विद्यार्थ्यांनी सांगितलं. प्रतिनिधी संकेत आवारी, MH Marathi, Akole.
मी MH Marathi न्यूजला भेट दिली. तिथे सर्व बातम्या कशा तयार होतात ते मला कळालं. माझ्या सगळ्या शंका होत्या त्यांचं समाधान झालं. मग
आतमध्ये काय काय सांगितलं, काय काय?
ते हिरव्या पडद्यावर काही आपल्याला जे पाहिजे ते करतात, बॅकग्राऊंड दिसतं.
बॅकग्राऊंड.
मग ते तिथं दाखवता येतं.
मी या ठिकाणी MH Marathi news चॅनलला भेट दिली होती. आम्हाला सगळ्यांना समजून सांगितले न्यूज कशी तयार करायची, आम्हाला समजली पण.
आज MH news या रूमला आम्ही भेट दिली. त्या भेटीत विद्यार्थ्यांचं बरंचसं शंका समाधान झालं. बातमी कशी तयार करायची, अँकरिंग कशी तयार करायची याविषयीची माहिती मुलांनी पाहिली. मुलांना अतिशय तिथले जे ऑपरेटर आहेत त्यांनी सगळ्यांनी अतिशय छान प्रकारे ती माहिती सांगितली. आमच्या धामणगाव शाळेच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुलांना अतिशय छान प्रकारे त्यांचं शंका समाधान झालं.